रामकृष्ण हरिमंडळी, आपण चातुर्मास्याच्या विचाराने एकत्र जमलेलो आहोत की चातुर्मास्य काय आहे आणि चातुर्मास्याचा कसा अंगीकार करावा. तर या आषाढ ते कार्तिकीपर्यंत वारकरी संप्रदायामध्ये हा जो चातुर्मास्य केला जातो, याच्यामध्ये आज आपण आषाढ महिन्याचा पर्टिक्युलर विचार करणार आहोत की आषाढ महिन्यामध्ये आपली आचरण पद्धती काय असली पाहिजे. साधारणपणे विचार केला तर हा भर पावसाचा असा एक महिना आहे. या महिन्यामध्ये जे बाहेरचं वातावरण आहे ते पावसाळी असल्याकारणामुळे बऱ्याचशा अंशी ढगाळ असं प्रकारचं वातावरण असते. पुरेसा सूर्यप्रकाश आपल्याला मिळत नाही आणि खानपानाच्या दृष्टिकोनातून फार मोठ्या प्रमाणात या महिन्यामध्ये पाण्याच्या माध्यमातून वेगवेगळे आजार उद्भवण्याची शक्यता असते. म्हणून शक्य तितकं शुद्ध स्वच्छ पाणी आपण प्यावं, हा आरोग्याच्या दृष्टिकोनातून विषय झाला. पण या महिन्यामध्ये एक चातुर्मास म्हणून जे 4 महिन्याचा आचार करतात किंवा हे चातुर्मास्याचं व्रत जे करतात त्यांनी या महिन्यामध्ये काय करावं हा एक चिंतनाचा विषय आहे. म्हणून या महिन्यामध्ये जर आपण पाहिलं तर प्रामुख्याने आषाढीची वारी पंढरपूरची येत असते आणि या वारीच्या निमित्ताने लाखोच्या संख्येमध्ये वारकरी पंढरपूरच्या दिशेने निघालेले असतात. याच्यातून आपल्याला एक गोष्ट शिकण्यासारखी असते की रोजचा प्रवास करत जाणं म्हणजे एक तर चालण्याची प्रक्रिया होते. ही चालण्याची प्रक्रिया एक प्रकारचा विहार आहे आणि हे करत असताना आपल्याजवळ कोणतंही संसाधन नाही आहे, फक्त अंगावरच्या कपड्याने आपण जायला निघालो आहे. जे मिळेल ते, जिथे मिळेल तसं, आणि असेच त्या स्थितीमध्ये एक राहण्याची सवय या ठिकाणी वारकऱ्याला त्या निमित्ताने होत असते. हीच गोष्ट आपण जे घरी आहोत त्यांनी आपण प्रत्यक्ष पंढरपूरला जरी जात नसलो तरी याच्यातून हीच गोष्ट आत्मसात करावी की एक तर चालण्याचा व्यायाम हा एक महत्त्वाचा आहे आणि जितकी आत्मनिर्भरता आपल्याला आपल्यामध्ये आणता येईल, जसं उदाहरणार्थ आपले स्वतःचे कपडे स्वतः धुवून काढण्याची सवय आपल्याला अंगी लावणे, किंबहुना आपली दैनंदिन जीवनामध्ये जितकी शक्य आहे तितकी आपली स्वतःची कामं आपण स्वतः करून घेण्याची सवय करणं हा सुद्धा एक परमार्थिक याच्यातून आलेलाच भाग आहे. त्याच्यामुळे आपण एक आत्मनिर्भर होण्याची आपल्याला एक सवय त्याच्यातून माध्यमातून लागत असते. वारकरी हा त्या चालत असताना तिथे त्याला जे काही मिळेल ते अन्न तो ग्रहण करत असतो. त्याच्यामध्ये त्याच्या आवडीनिवडी सगळ्या बाजूला ठेवल्या गेलेल्या असतात. म्हणून या महिन्यामध्ये त्या आवडीनिवडीचाही सुद्धा मोठा विचार आपण केला पाहिजे. साधारणपणे चमचमीत मसालेदार पदार्थ किंवा आपल्या आवडीचे जे काही असतील तेच पदार्थ आपण प्रामुख्याने आपल्या आहारामध्ये घेत असतो. अशा वेळेला या पदार्थांना आपण न खाण्याची किंवा त्याच्याशिवाय राहण्याची एक सवय आपल्याला आपण ठेवावी, म्हणून इथे प्रामुख्याने काही गोष्टीचा उल्लेख केला गेला आहे. जसं कांदे आहेत, लसूण आहेत, वांगे आहेत, अशा पद्धतीचे साधारण चातुर्मास्य पाळणारी मंडळी या गोष्टींचा त्याग करत असते. पण हे तीनच वस्तू पुरेशा आहेत का? तर याच्यातून फक्त एकच संदेश आपण घ्यावा की जे जे आपल्यासाठी अपायकारक आहे, ज्याच्यामुळे आपल्या शरीरावर, आपल्या मनबुद्धीवर ते ज्याचा विपरीत परिणाम होतो, त्या याच्यात जर त्याग केला तर मग मात्र आपल्याला खूप त्याच्यापासून शारीरिक मानसिक रूपाने खूप मोठा फायदा, लाभ होत असतो. आणि म्हणून या काही गोष्टी आपण त्या दृष्टीने याच्यातून शिकायच्या असतात. तिसरी गोष्ट पहा की वारकरी ज्यावेळेला रस्त्याने चालतात, थकून गेलेले असतात. त्या थकल्या असताना त्यांना त्या ठिकाणी कुठल्या तरी झाडाच्या सावलीखाली थोड्या वेळ ते विसावतात, थोडा वेळ बसतात आणि मग पुन्हा चालायला लागतात. त्या 5 मिनटं 10 मिनटं त्या बसण्यामध्ये त्यांना ते प्रत्यक्ष बसले थकवा घालवण्याच्या दृष्टिकोनातून, पण त्यावेळेला त्या वृक्षाच्या माध्यमातून त्यांना पुरेसा ऑक्सिजन, प्राणवायूसुद्धा मिळतो आणि ज्या वृक्षांचा संबंध त्यांच्याशी येतो तर नकळत या प्राकृतिक निसर्गाची ऊर्जा त्यांना त्या ठिकाणी मिळत असते. तुम्ही विचार करा, 30-35 किलोमीटर रोजचं चालणं, एवढा शारीरिक हे झाल्याच्या नंतरसुद्धा एका दिवसाचा विषय असेल तर समजू शकतो, पण पुन्हा सकाळी 4 वाजता उठून पुन्हा चालायला लागणं ही जी काही त्यांच्यामध्ये एक उत्साहवर्धक हे आलेली असते ती या सगळ्या प्रकृतीच्यापासून मिळालेल्या ऊर्जेतून आलेली असते. म्हणून या मासामध्ये शक्यतोपर्यंत आपण काही वैशिष्ट्यपूर्ण वृक्षांच्या सानिध्यामध्ये राहण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून आपल्याला ती प्राकृतिक ऊर्जा त्याच्यातून प्राप्त होईल. नाहीच कोणता वृक्ष तुम्हाला मिळत असेल तर तुळस प्रत्येकाच्या घरी आहे. या तुळशीच्या जवळ आपण एक प्रदक्षिणेच्या निमित्ताने 5-10 मिनटं तिथे बसून आपला जप, आपला जे काही स्तोत्र तुम्ही म्हणताय ते, अशा पद्धतीची थोडीशी साधना, उपासना ही जर केली तर आपल्या नामस्मरणाच्या सोबत, आपल्या साधनेच्या सोबत आपल्याला सहजच या वृक्षांच्या माध्यमातून जो लाभ होत असतो तो खूप मोठा आहे. म्हणून वारकऱ्यांचा एक जो काही या प्रवासाचा म्हणजे वारीचा जो काही भाग आहे हा खूप अभ्यासण्यासारखा आहे. याच्यातून आपल्याला आपल्या जीवनामध्ये खूप काही शिकण्यासारखं आहे. ते पांडुरंगाच्या ओढीने पंढरपूरकडे जात आहे. आपण किमान आपल्या गावात असलेल्या मंदिरात जाण्याची रोजची सवय करावी. त्याच्यामुळे आपल्याला देवदर्शनाच्या निमित्ताने का होईना त्या तिथपर्यंत जाण्याची एक सवय होते आणि तो एक संस्कार आपल्या अंगी त्या माध्यमातून बांधला जातो. पुन्हा एक प्रामुख्याने एक गोष्ट तुम्हाला या निमित्ताने मी सांगेल की तुम्ही विचार करा की तुम्ही एखाद्या यात्रेला किंवा आणखीन कुठे प्रवासाला निघाले असाल तर तुम्ही पहा तुमची तयारी केवढी मोठी असते, पुन्हा पैसा किती मोठा त्याच्यातून खर्च होत असतो. मग ते गाडीचं भाडं असो, हॉटेलमध्ये राहणं असो, खानपानाचा खर्च असो, हजारो रुपये आपले त्याच्यामध्ये खर्च करत असतात. आणि जो वारकरी पंढरपूरला जातो आहे याच्या खिशामध्ये अशा पद्धतीचे कोणतेही पैसेच असत नाही, किंबहुना त्याला ते पैसे लागतसुद्धा नाही. मग अशा वेळेला त्याचं जे नियोजन असते ते नियोजन अतिशय महत्त्वाचं आहे. आणि जरी त्यांना अन्नदानाच्या निमित्ताने अन्न मिळत असेल, कोणी रस्त्याने चहा देऊन देत असेल, कोणी अनेक प्रकारची त्यांना मदत रस्त्याने होत असते, ही गोष्ट ठीक आहे. पण आपण याच्यातून घरी असलेल्या सर्व मंडळींनी हे शिकलं पाहिजे की कमी खर्चामध्ये नियोजन पद्धतीने आपण म्हणजे काटकसरीने आपल्यामध्ये जी खर्च करण्याची जी वृत्ती आहे, जी एक चोखंदळ वृत्ती आहे, त्या वृत्तीला या निमित्ताने आपण आळा घातला तर तुम्हाला असं लक्षात येईल की हा महिना आपल्यासाठी एक प्रकारचं व्रत झाल्यासारखा दिसून येतो. या सवयी आपल्या अंगी जसं जसं आपण बांधायला लागतो तसं तसं याच्यातून खूप लाभ व्हायला लागून जातो. इथे आषाढी एकादशीच्या पासून वारकरी लोक मग काकडा आरंभ करतात आणि हा काकडा आरंभ केला की त्या काकड्याच्या निमित्ताने रोज सकाळी लवकर उठण्याची सवय होते. हा जो पावसाळीचा जो ऋतू आहे आणि त्यातल्या त्यात आषाढ मासामध्ये जेव्हा पाऊस बाहेर भरगच्च असा पडत राहतो त्यावेळेला तुम्हाला असं लक्षात येईल की आपल्या शरीरामध्ये जडत्व येणे, खूप जास्ती वेळ झोप लागून राहणे, या सगळ्या गोष्टी आपोआप त्या बाहेरच्या वातावरणामध्ये घडत असतात. आणि आपणही मग काय काम आहे, पडलेले राहू, वातावरण तसं आहे म्हणून तशा पद्धतीने आपण पडलेले राहत असतो. तर असं न करता त्याच्या विरुद्ध आपण झोप लागते म्हणून झोपून राहायचं नाही, तर सकाळी लवकर उठण्याची सवय लागावी. या सगळ्या गोष्टींमध्ये आमच्या संतांनी, ऋषींनी एका बाजूने आमच्या आरोग्याची सुद्धा काळजी घेतली आहे आणि दुसऱ्या बाजूने आमची पारमार्थिकसुद्धा काळजी घेतलेली आहे, जेणेकरून साधकाला त्याचा खूप मोठा उपयोग होतो. याच्यातून आमच्या मानसिकतेमध्ये खूप मोठं परिवर्तन येत असते. त्याच्याने आमच्यावर असलेल्या ताणतणावातून आम्हाला मुक्ती मिळत असते. मी तुम्हाला माझी एक आठवण सांगतो आणि मग आपण या ठिकाणी थांबू. माझ्या लहानपणी गावखेड्यामध्ये पावसाळ्याच्या दिवसामध्ये भट्ट्या लागत असत. भट्ट्या म्हणजे एक भोई समाजाचे जे लोक असत त्या भोई समाजाचे लोक पावसाळ्याच्या ऋतूमध्ये वेगवेगळ्या वाड्यांमध्ये त्यांच्या भट्ट्या लावत असत. एक जशी हलवायाच्या हॉटेलच्या याच्यामध्ये जशी एक भट्टी राडता असते तसं त्याच्यामध्ये एक मोठी कढाई असते, त्याच्यामध्ये रेती असते, वाळू बारीक, आणि त्याच्याजवळ एक झारा असतो. आणि आम्ही काय करायचो की ज्वारी असेल, संबंध तुरी असतील, हरभरे असतील, अशा प्रकारचे वस्तू घेऊन त्या भोई लोकांकडे त्या भट्टीच्या तिथे जात असो. मग ते त्या भट्टीमध्ये आम्हाला ते भाजून देत असत आणि मग ज्वारीच्या लाह्या किंवा फुटाणे किंवा काबली किंवा अशा प्रकारचे जे वस्तू पदार्थ आहेत ते आम्ही त्या ठिकाणी आणत असतो. बाहेर असा धोधो पाऊस पडतो आहे आणि ह्या गरम गरम वस्तू आम्ही खातो आहे. तो अशा पद्धतीचा त्या कार्यक्रम लहानपणी आम्ही खूप आनंद त्याचा घेतलेला आहे. तर याच्यातून काय व्हायचं की आमच्या खानपानामधून आता पिझ्झा, मंचुरियन, बर्गर्स या सारख्या याच्यामध्ये आज आपली ही पुढची पिढी या याच्यामध्ये आहे, त्यांचा ती आवडी झालेली आहे. पण ह्या ज्या नैसर्गिक वस्तू आहेत ज्यांच्यामध्ये खूप चांगले प्रोटीन्स आहेत, आपल्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून ते आहेत, तर ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्या जीवनामध्ये समावेश एक प्रकारचा त्या ह्याच्यातून होत असतो. थोडक्यामध्ये वारीतून चालण्याच्या निमित्ताने विहार होत असतो, आरोग्याच्या दृष्टिकोनातून आहार होत असतो. मात्र या सगळ्या आहार विहाराला जोपर्यंत आपल्या विचाराची जोड मिळत नाही तोपर्यंत ते आत्मसात होणं कठीण असते. आणि तो विचार एकदा झाला की मग त्या गोष्टीचा आचार माणूस आपोआप करायला लागून जातो. म्हणून मी जरी पंढरपूरला जाऊ शकत नसलो किंवा माझ्याकडून इतकं सगळं शारीरिक स्थितीमुळे शक्य नसलं तरी घरी बसूनसुद्धा या मासामध्ये मी उत्तम प्रकारचा चातुर्मास निश्चितच करू शकतो. म्हणून या आषाढ महिन्यामध्ये याचं शेवटचं चरण सांगतो. हा अर्थ मी माझ्या स्वतःच्या तर्काने लावलेला आहे आणि त्याच अर्थाने मी या चातुर्मास्याला जेव्हा आरंभ केला त्यावेळेला मला या चातुर्मास्याचा खूप मनमुराद आणि भरपूर आनंद मिळाला आहे. मी आषाढ महिना आला की असं समजतो की हा आशा निर्माण करणारा महिना आहे. माझ्यामध्ये एक अशा प्रकारची आशा निर्माण होते की मी कधी पांडुरंगाला भेटेल, कधी मी त्या पांडुरंगाला पाहील, त्याच्या भेटीची ओढ, गोडी, आवड निर्माण होते. आणि ही गोडी जशी निर्माण होते त्यावेळेला पावसाची, थंडीची, उन्हाची कशाचीच तमा न बाळगता वारकरी जसा त्या आशेच्या खूप बळावरती पुढे चालला जातो आणि त्या पांडुरंगाला पाहून त्याचं दर्शन करून तो सुखावतो, तो मनमुराद आनंद त्याला त्या ठिकाणी मिळतो. तसं हा आशाचा एक आपल्या ध्येयाचा एक आपला गोल निर्माण करण्याचा तुमच्यासमोर अशा पद्धतीची कोणती गोष्टच नसेल तर त्या दृष्टीने कार्य करण्याची प्रेरणा तरीसुद्धा कशी मिळेल. म्हणून विद्यार्थ्यांच्या मनात असो किंवा आणखीन कोणाच्याही मनामध्ये असो, अशा प्रकारच्या सुंदर ह्या इच्छा विचार निर्माण झाले पाहिजे. आणि हे विचार निर्माण झाले की मग ह्या बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ज्याच्याविषयीच्या आपण तक्रारी करतो मग त्या तक्रारी दूर होऊन जातात. उदाहरण म्हणून पहा की इतर वेळेला आपले गुडघे, हात, पाय यांच्या तक्रारी आपण करत असतो, दुखत असतात, त्रास होतो, या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत, मला मान्यही आहे. पण तुम्ही कधी पाहिलं आहे का, स्वतःला अनुभवलं आहे का की आपण जेव्हा टीव्हीच्या समोर बसलेले असतो, आपल्या आवडीची सिरियल पाहत असतो, त्यावेळेला मला तरी अजून एखादं उदाहरण सापडलं नाही की हे सगळं पाहत असताना, करत असताना कोणी आपल्या गुडघ्याची तक्रार केलेली आहे म्हणून. तिथे अगदी पूर्ण शक्तीनिशी एकवटून एक आपली सगळी हे एकत्र करून फोकस होऊन जसे त्या टीव्हीला आपण चिटकून बसलेले असतो. कारण काय की त्याच्याविषयीची आवडी आहे आणि ती आवडी असल्या कारणामुळे अगदी त्या वेळ, ते टायमिंग, त्याच्या आत सगळं आवरून आणि आपण जसे अगदी तयार होऊन बसतो. तर हीच गोष्ट खरं आहे शेवटी की जर आपल्या मनाच्या ठिकाणी त्याची आवडी असेल, करण्याची ती तयारी असेल, तर मग मात्र या सगळ्या कोणत्याच गोष्टीच्या अडचणी येत नाही. आणि अडचणीच्या नावाने जर आपण त्या गोष्टीला नाही म्हणत असू तर असं समजावं की ही खरंच आपली इच्छा नाही आहे किंवा हा आपला आळस आहे, असं समजून आपण त्याचा निश्चित विचार करावा. आणि म्हणून आळस झटकण्याचा आणि एका नव्या जोमाने उत्साह राहण्याचा महिना म्हणजे जर कोणता असेल तर तो आषाढ आहे. आणि मी आशा करतो की तुम्ही पण माझ्यासोबत या आषाढ महिन्यामध्ये या पद्धतीचा चातुर्मास्य कराल. मी इथे थांबतो. रामकृष्ण हरी.